दिल्ली के मालिक हम हैं, दिल्ली के मालिक हम हैं।
मैं नरेंद्र मोदी जी को कहना चाहता हूं, मोदी जी, इस जन्म में तो आप हमको नहीं हरा सकते दिल्ली के अंदर आम आदमी पार्टी को। आपको दूसरा जन्म लेना पड़ेगा, इस जन्म में तो नहीं हरा सकते आप आम आदमी पार्टी को दिल्ली में।
अगर आप रोकने की कोशिश करोगे और फिर सोचोगे मैं दिल्ली जीत लूं, इस जन्म में तो नहीं जीत पाओगे मोदी जी। मैं कह रहा हूं, अभी 2025 तो छोड़ो, 2050 का चुनाव भी दिल्ली में नहीं जीत पाओगे, यही हाल रहा तुम्हारा।
दिल्लीमध्ये भाजपनं आपचा सुपडा साफ केलाय. आपला धोबी पछाड देत भाजप दिल्लीच्या सत्तेत पोहोचली आहे. भाजप 48, आम आदमी पार्टीला 22 जागांवर लीड आहे, आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहतोय. तर काँग्रेसला अद्याप भोपळाही फोडता आलेला नाहीये. तब्बल 27 वर्षांनंतर भारतीय जनता पार्टी दिल्लीमध्ये दिल्लीचं तख्त काबीज करताना दिसतीये. आपला धोबी पछाड देत भाजप आता सत्तेत पोहोचली आहे. भाजप 48 तर आम
केजरीवालचा पराभव आवश्यक होता. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री, आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांचा पराभव हा देशासाठी आवश्यक होता. अरविंद केजरीवाल हे व्यक्ती केंद्रित राजकारण करण्याच्या बाबतीत अग्रेसर होते. जनता गुलाम आहे आणि केजरीवाल बोलतील ते जनतेला खरेच वाटेल अशी त्यांची धारणा होती. दिल्ली आणि पंजाब या राज्यात जनतेने परिवर्तन म्हणून त्यांना संधी दिली, परंतु जनतेला अरविंद केजरीवाल शिवाय पर्याय नाही अशी धारणा अरविंद केजरीवाल यांची झाली. राजकारण म्हणल्यावर पक्ष विरोध होणारच. तसा अरविंद केजरीवाल यांनी भाजप विरोध करणे गैर नव्हते, परंतु भारतीय जनता पक्ष ज्या तत्वावर देशामध्ये सत्तेत आहे त्या तत्वाचा विरोध अरविंद केजरीवाल यांनी करणे सुरू केले. हे करत असताना केजरीवाल यांनी देशविरोधी वक्तव्य करणे सुरू केले, जे देशासाठी हिताचे नव्हते. भाजपचा विरोध करणे राजकारणासाठी ठीक आहे, परंतु भाजपची भूमिका ही राष्ट्रहिताची राहिलेली आहे. म्हणून केजरीवाल यांनी राष्ट्रविरोधी भूमिका घेणे आणि तशा प्रकारचे वक्तव्य करणे योग्य नव्हते. परंतु पक्षाचा विरोध करताना देशाचा विरोध हा वाढतच होता. भाजपाचे हिंदुत्वाची भूमिका ही पहिलेपासून आहे, परंतु त्या भूमिकेचा विरोध करताना हिंदूंचा विरोध, हिंदूंच्या देवी देवतांचा विरोध केजरीवाल खुल्यापणाने करू लागले.
मताचे विभाजन करण्यासाठी हिंदू मुस्लिम वादही ते करत होते. तशा प्रकारे त्यांचे वक्तव्य प्रतिक्रिया या माध्यमातून येत होत्या. राजकारण हे राजकारणाच्या जागी, परंतु राष्ट्रहित हे सर्वात पहिले असायला पाहिजे. परंतु केजरीवाल याच्यासाठी सत्ता सर्वात पहिले आणि सत्ता मिळवण्यासाठी राष्ट्रहित बाजूला सारणे, दोन धर्मामध्ये वाद होतील असा राजकारण या गोष्टी पहिल्या आल्या होत्या. अनेक ठिकाणी यश मिळाल्यानंतर ह्या गोष्टी वाढत चालल्या होत्या. काँग्रेस पक्षाला पर्याय उभा करण्याच्या नादात काँग्रेसच्या देश विरोधी भूमिका काँग्रेसपेक्षा जास्त आम आदमी पार्टी आणि केजरीवाल निभावत होते. परंतु भारतातील लोक, दिल्ली येथील जनता हे बघत होती. दिल्लीतील जनतेला केजरीवाल यांचे हे वागणं योग्य वाटत नव्हते. कालच्या लागलेल्या निवडणूक निकालात जनतेने केजरीवाल आणि आम आदमी पक्षाला सत्तेच्या बाहेर केले. एवढेच काय, काँग्रेसला दिल्ली विधानसभा निवडणुकीत एक उमेदवार ही निवडून आणता आला नाही. याचाच अर्थ असा होतो की देशातील जनतेला राष्ट्रविरोधी भूमिका कधीच आवडत नाही आणि आवडणारही नाही. व्यक्ती केंद्रित राजकारण, राष्ट्रविरोधी भूमिका, मताची विभाजन देशातील जनता सहन करत नाही हे काल दिल्ली विधानसभा निवडणूक निकालावरून दिसून आले. जनतेने असा कल दिला की दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या अरविंद केजरीवाल यांनाही जनतेने पराभूत केले. राष्ट्रहित हे सर्वात पहिले आले पाहिजे हे या जनतेच्या निकालातून दिसून आले.